स्वर्गीय डँडी देशमुख स्मृती लघुचित्रपट महोत्सवात अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जेदार लघुचित्रपटांची मेजवानी. सहाव्या लघुचित्रपट महोत्सवाचे akola येथे शानदार आयोजन. आता सविस्तर बातमी. स्वर्गीय डँडी देशमुख जयंतीनिमित्त लघुचित्रपट महोत्सव समितीच्या वतीने 2 दिवसीय लघुचित्रपट महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. दिनांक 26 व 27 डिसेंबर 2023 रोजी आयोजित या महोत्सवात अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपट निर्मात्यांच्या लघुचित्रपटांची मेजवानी अकोलेकर रसिकांना लाभणार असल्याची माहिती आयोजन समितीचे सर्वश्री प्राध्यापक तुकाराम बेडकर, डॉक्टर संजय खडकार, प्रशांत देशमुख, प्राध्यापक सदाशिव शेळके, डॉक्टर राजेश देशमुख, पंकज देशमुख, कुणाल देशमुख यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. विदर्भाच्या कलाक्षेत्रात अष्टपैलू कर्तृत्व गाजविणारे विदर्भाचे चित्रपट महर्षी स्वर्गीय डँडी देशमुख यांचे जयंती प्रित्यर्थ सहाव्या लघुचित्रपट महोत्सवाचे उद्घाटन दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10 वाजता माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक akola यांच्या अध्यक्षतेखाली, तर माननीय अजितजी कुंभार, जिल्हाधिकारी akola यांच्या शुभ हस्ते हॉटेल सेंटर प्लाझा akola येथे संपन्न होईल. सदर कार्यक्रमात सहभागी झालेल्या 750 भारतीय व 1450 आंतरराष्ट्रीय लघुचित्रपटांपैकी निवडक फिल्म प्रदर्शित करण्यात येतील. याकरिता प्रवेश विनामूल्य असेल. लघुचित्रपट महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी बुधवारला स्थानिक प्रमिलाताई ओक सभागृह akola येथे दुपारी 4 वाजता संपन्न होणाऱ्या समारोप व बक्षीस वितरण समारंभाचे अध्यक्षस्थानी akola पूर्वचे आमदार माननीय रणधीर सावरकर राहणार आहेत. तर विशेष अतिथी चित्रपट अभिनेते संदीप कुलकर्णी, सत्यशोधक फेम हे असतील. तर यावेळी माजी आमदार गजानन डाळू गुरुजी व सुप्रसिद्ध चित्रपट निशाणी डावा अंगठा याचे कथाकार व लेखक रमेश इंगळे यांची प्रमुख उपस्थिती राहील. सदर कार्यक्रमात लहान वयात भरीव कामगिरी करणारे बालकलाकार स्वराज सोसे, बाप्पा माझा पर्यावरणाचा राजा फेम व श्रुती भांडे, स्टार प्रवाहावरील सुपरस्टार छोटे उस्ताद उपविजेती गायिका यांना सन्मानित करण्यात येईल. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ज्येष्ठ अभिनेते अलका कुबल व सिने दिग्दर्शिका समीर आठल्ये यांनी आयुष्यभर उत्कृष्ट कला प्रदर्शन करून marathi चित्रपटसृष्टीत आपली वेगळी छाप निर्माण करणाऱ्या दाम्पत्यास स्वर्गीय डँडी देशमुख जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.